आपली व्हेज दम बिर्याणी दिसायला खूप जबरदस्त झाली आहे, त्याचबरोबर चवीला देखील तेवढीच अप्रतिम आहे. ही बिर्याणी बनवण्यासाठी आपण एक खास मसाला बनवला आहे, जेणेकरून आपली बिर्याणी ही चवीला अप्रतिम होईल. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं, अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, थोडासा लसूण, थोडंसं आलं, त्याचबरोबर पुदिना आणि कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायचं. मसाल्यांमध्ये 1 चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आणि एक लिंबाचा रस घालून याला बारीक असं वाटून घ्यायचं. इथे आपली बिर्याणी बनवण्यासाठी मसाल्याची पेस्ट करून झालेली आहे. आता आपण घरामध्ये ज्या काही उपलब्ध भाज्या आहेत त्या यामध्ये ॲड करूयात. त्यामध्ये बटाटा घेतला आहे, फ्लावर घेतला आहे, टोमॅटो, कांदा आणि वाटाणा घेतला आहे. हे सर्व भाज्या घेऊन झाल्यानंतर त्या बारीक कट करायच्या. त्यानंतर जो काही बनवलेला मसाला आहे तो या सर्व भाज्यांना चांगला चोळून घ्यायचा आणि 15 ते 20 मिनिटांसाठी याला मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवायचं. भाज्या मॅरिनेट करून झाल्यानंतर कढई घ्यायची, कढईमध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि सर्व भाज्या या तुपावरती चांगल्या परतून घ्यायच्या. तळलेला कांदा घालायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून याला 50% शिजवून घ्यायचं. आपल्या भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण भात शिजवून घ्यायचा. त्यासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं, चवीनुसार मीठ घालायचं, थोडा लिंबाचा रस घालायचा, थोडंसं तेल घालायचं आणि जे काही खडे मसाले आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. खडे मसाले घातल्याने भाताला खूप छान असा सुगंध येतो. 1 वाटी तांदूळ 15 ते 20 मिनिटांसाठी, सॉरी 1 तासांसाठी आपण भिजत ठेवलं आहे. तांदूळ भिजल्यानंतर भिजलेलं तांदूळ या उकळलेल्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आणि भात देखील 70 ते 80% शिजवून घ्यायचा. इथे आपला भात शिजवून झाला आहे, त्याचबरोबर भाज्या देखील छान शिजल्यात. आता आपल्याला काय करायचं तर तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि काही मसाले बाजूला काढून ठेवायचे. शिजलेला भात भाज्यांवरती चांगला पसरवून घ्यायचा. त्यानंतर यावरती तळलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना अशाच पद्धतीने पसरवून घ्यायचा. सुक्या मसाल्यांमध्ये आपण बिर्याणी मसाला आणि गरम मसाला मिक्स करायचा आणि अशा पद्धतीने बिर्याणीवरती भरभरून घ्यायचा. याने बिर्याणीची टेस्ट ही सर्व बाजूने एकसारखी लागते. त्यानंतर साजूक तुपाची धार यावरती झालीच पाहिजे, त्यामुळे आपण 1 चमचा साजूक तूप कढईच्या सर्व बाजूने अशा पद्धतीने पसरवून घेतला आणि चमच्याने याला होल करून घेतले, जेणेकरून आपली बिर्याणी ही एकसारखी चवीला लागेल. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं आणि सील बंद करून एकदम मंद आचेवर याला 15 ते 20 मिनिटांसाठी दम देऊन घ्यायचं. 15 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि कढईवरील झाकण काढायचं नाही. असं जर तुम्ही केलं तर बिर्याणीमधील सर्व मसाल्यांचा अर्क ह्या भाताला लागतो आणि आपली बिर्याणी खूप खूप टेस्टी होते. बघा, आपला भात खूप मोकळा सुटसुटीत झाला आहे, त्याचबरोबर आपल्या भाज्या देखील खूप छान अशा शिजल्यात. आपण इथे प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेतल्यानंतर आपली बिर्याणी ही खूप जबरदस्त दिसते, त्याचबरोबर ती चवीला देखील तेवढीच अप्रतिम आहे. तुम्ही अशा पद्धतीची झटपट होणारी आणि एक खास मसाला बनवून बिर्याणी नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते आमच्याबरोबर नक्की शेअर करा.